आज आपण ऑनलाईन मॅट्रिमोनी फ्रॉडबद्दल बोलूया. समजा तुम्हाला तुमचा परफेक्ट जोडीदार ऑनलाईन सापडला, फक्त हे लक्षात येण्यासाठी की हा सर्व एक स्कॅम होता. गेल्या 2 दशकांमध्ये ऑनलाईन मॅट्रिमोनी साईट्सनी भारतात मॅचमेकिंगमध्ये क्रांती आणली आहे. तथापि या साईट्सच्या वाढीमुळे ऑनलाईन मॅट्रिमोनी फ्रॉड्समध्येही वाढ झाली आहे. हा स्कॅम कसा घडतो? स्कॅमर्स आकर्षक वर्णनांसह फेक प्रोफाईल तयार करतात. अनेकदा ते NRI म्हणजेच परदेशात राहणारे व्यक्ती म्हणून दाखवतात. दुर्बल व्यक्तींना ते लक्ष्य करतात, जसे की विधवा, घटस्फोटित किंवा वृद्ध महिला आणि विशेषतः ज्या आर्थिकदृष्ट्या स्थिर आहेत. एकदा विश्वास निर्माण झाला की ते आपले प्रोफाईल डिलीट करतात आणि फोन किंवा ईमेलद्वारे संवाद सुरू ठेवतात. अखेरीस ते विविध कारणांसाठी पैसे मागतात, जसे की कस्टम्स क्लिअरन्स किंवा चलन रूपांतरण. यापासून सुरक्षित कसे राहायचे? मॅट्रिमोनी साईट्सचे नीट संशोधन करा आणि रजिस्टर्ड युजर्सचे रिव्ह्यूज नीट वाचून घ्या. जी प्रोफाईल तुम्हाला आवडली आहे तिची नीट पडताळणी करा, त्यांचा पत्ता, कामाचे ठिकाण आणि शिक्षण यासह. जर कोणी नातेसंबंध जुळवण्याची घाई करत असेल किंवा वैयक्तिक माहिती मागत असेल तर सावधगिरी बाळगा. वैयक्तिक किंवा उघड फोटोज आणि व्हिडिओज कुणासोबतही शेअर करू नका. नातेसंबंधांच्या सुरुवातीला कोणतेही आर्थिक व्यवहार टाळा. बांधिलकी करण्यापूर्वी नेहमी वैयक्तिकरित्या भेटा, शक्यतो सार्वजनिक ठिकाणी आणि एखाद्या मित्र किंवा कुटुंब सदस्यासोबत. अशा स्कॅमला बळी पडल्यास किंवा संशय असल्यास Maharashtra Cyber हेल्पलाईन 14407 किंवा 1930 वर त्वरित तक्रार करा.
सतर्क रहा, सुरक्षित रहा.